पंजाब नॅशनल बँकेच्या खामगाव शाखेत गटाच्या पैशाच्या विड्रॉलसाठी आलेल्या एकाने मॅनेजरच्या पोटात चाकू मारून भोसकल्याची घटना आज भरदिवसा घडली. यामुळे एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. पंजाब नॅशनल बँकेचे व्यवस्थापक शंतनू अशोक राऊत या समाजबांधवांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा महाराष्ट्र राज्य धोबी परीट समाज महासंघाच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. आज महाराष्ट्र राज्य धोबी समाज महासंघाच्या वतीने खामगाव येथील उपविभागीय अधिकारी तसेच उप अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन या प्रकरणाचा खटला फास्टट्रॅकमध्ये चालविण्यात यावा, तसेच आरोपीला कडक शासन व्हावे अशा मागणीचे निवेदन देण्यात आले.
काल पंजाब नॅशनल बँक शाखा खामगावचे आमचे अधिकारी श्री शांतनू अशोकराव राऊत हे कर्तव्यावर असताना तिथं असामाजिक तत्वाचे जो व्यक्ती आला, त्यानं साहेबाच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं त्यांच्यावर चाकून हल्ला केला व त्यांना जीवे मारण्याचा एक प्रयत्न केला. एक अल्पसंख्याक धोबी समाजाचा अधिकारी, त्याच्यावर हा असा प्रकार होणे एक अत्यंत निंदनीय बाब आहे. आम्ही त्याला त्याचा धोबी समाजाच्या वतीने कठोर शब्दात आम्ही त्याचं निषेध करतो आणि अशा आरोपीवरती सरकारतर्फे, शासनातर्फे कठोर त्या कठोर कारवाई करण्यात यावी व त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ते खटला चालवण्यात यावा अशी आम्ही निवेदन देण्याकरिता आज एस डी ओ कार्यालय व डी वाय एस पी साहेब यांना निवेदन देत आहोत.
निवेदन देताना संजय सुरजकर, शंकर परदेशी, आकाश भातुरकर, श्याम बुंदेले, प्रमोद निंबाळकर, विनोद परदेशी, गजानन वासमकर, जय परदेशी, आनंद परदेशी, सचिन निंबाळकर, अनिल शेवणे, सागर जामोदे, सचिन चंदेले चंदेल यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.